हो, नमस्कार दादा.
बोला की.
अं, आपल्या हॉटेलचं नाव काय?
श्री चायनीज.
श्री चायनीज काय? अं, किती वर्षापासून आपलं म्हणजे इथं हॉटेल आहे?
पंधरा वर्ष झाले दादा आपल्या हॉटेलला.
पंधरा वर्ष झाले काय? आपल्या इथं काय काय भेटतंय स्पेशल?
आपला इथे स्पेशल मध्ये डायनोसर राईस आहे.
हा.
आणि ड्राय आयटम मध्ये चिकन चिल्ली, चिकन क्रिप्सी वगैरे आहे.
हा हा टोटल सगळं नॉनव्हेज, व्हेज वगैरे काय?
व्हेज वगैरे पण आहे, नॉनव्हेज पण आहे.
हा हा म्हणजे बऱ्यापैकी व्हेज नॉनव्हेज दोन्ही फूड अवेलेबल होते.
दोन्ही दोन्ही मिळतो.
असं काय नाही ना की व्हेज फूड वेगळं तयार करता आणि हा, ओके, म्हणजे सगळं एकत्र असते इथं.
नाही नाही. एकच एकच.
ओके ओके चालते. अं, आपल्या इथं स्पेशल असं एखादी डिश आहे काय की एकदम स्पेशल, म्हणजे तुम्ही कस्टमरला वगैरे सांगताल की ट्राय करा तुम्ही?
आपण असे कस्टमर असले का नाही दादा, आम्ही त्याला म्हणतो की हे राईस घ्या, तुम्हाला चांगले वाटणार.
हा हा.
आणि स्पेशल राईस म्हणले आपले डायनोसर राईस, चिल्ली राईस वगैरे असतो.
हा हा हे आता तुम्ही काय तयार करताय?
मी ट्रिपल राईस मारतो आता दादा.
ट्रिपल राईस, त्यामध्ये काय काय येते दादा?
त्यामध्ये राईस नूडल मिक्स येतो दादा.
हा.
आणि चिकनचे पीस, बारीक पीस असतो.
हा हा
आणि अंड्याची पोळी येतो. सूप येतो दादा.
अंड्याची पोळी. ओके ओके त्याची कॉस्टिंग काय, किती रुपयाला बसतं ते?
हे डिश आपलं हाफ हाफ शंभर, फुल दोनशे.
हा, शंभर फुल दोनशे. ओके, म्हणजे कस्टमरच्या खिशाला परवडेल अशा रेटमध्ये भेटते.
हो.
ओके, लॉलीपॉप वगैरे ते कसं काय?
लॉलीपॉप हाफ ऐंशी रुपये असतो, फुल एकशे साठ रुपये असतो दादा.
तर सातारकर, जसं आपण अं, राजवाड्यावर पोहोचलो ना, राजवाड्यावर पोहोचल्यानंतर सगळ्यात आधी आपण श्री अं, चायनीज रेस्टॉरंट, म्हणजे त्यांचं छोटासा इथं गाडा लागतोय आपल्या राजवाड्यावर, तिथं आलो. आल्यानंतर दादांकडून गाड्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेतली. तशी माहिती वगैरे जाणून झाली ते आता लागलं तर म्हणलं आपली ऑर्डर द्यावी. आता आपण ट्रिपल राईस आणि लॉलीपॉप, चिकन लॉलीपॉप मागवले. आता त्याची झणझणीत टेस्ट आणि सातारी टेस्ट कशी आहे ती मी बघून तुम्हाला सांगतो. आणि की विषय कसा टॉपचा आहे का आ- का- असा कसा आहे ते आपण सगळं चेक करूया. चला आता अं, वेळ न घालवता आपला जो हा टाइमपास लागलाय ना, त्याच्यावर थोडासा टाइमपास करत ते खाऊया. चटणी एकदम झणझणीत आहे, क्वालिटी आहे. म्हणजे सातारकरांचं आवडतंच झणझणीत असते आणि त्याच्यामुळे सातारकरांना आवडणारी जी झणझणीत चटणी आहे ना, ती इथं भेटते तुम्हाला.
तर सातारकर, आता आपल्या समोर तर असं मस्त टेबल भरून आपले जे मागवलेले टोटल फूड आहेत ना ते सगळे लागले. त्यामध्ये आपण लॉलीपॉप मागवलेला, मस्त असा आपला जो पेपर राईस आहे ना तो मागवलेला, त्याबरोबर आपल्याला झणझणीत सूप, अंड्याची पोळी, राईस आहे आणि बाजूला टाइमपास, तो एवढं सगळं भेटलंय आता आपल्याला. आता त्याची टेस्ट कशी आहे, झणझणीत आहे का ते चेक करू आणि त्याची टेस्ट कशी आहे ती मी तुम्हाला सांगतो. मस्त असं गरम गरम फूड आहे, टेस्ट करून बघूया त्याची. ऑथेंटिक म्हणजे काय म्हणतात, असा जास्त कलरचा वापर नाही, मस्त वाटलं थोडंसं फूड. साईडला चिकनचे पीस आहेत, मस्त आहे फूड. साईडला त्यांची ती मगाशी आपण बघितलेली टेस्ट केलेली टाइमपास बरोबर ती चटणी आहे ना, ते चटणी म्हणजे अशी जरा झणझणीत वाटते, वर असा लाल लाल भडक कट आहे, त्यामुळे तुम्हाला ते कळलंच टेस्ट कसे. आणि शपथ खरा सातारकर म्हणजे ज्याला झणझणीत खायची सवय आहे ना त्याने ह्यांच्या इथली ती चटणी आहे ना ती ट्राय केली पाहिजे, कारण की चटणी अशी झणझणीत आहे ना जाळून दूर संगत निघणार. आणि त्याचबरोबर आता त्यांच्या इथं भेटलेलं साईडला ते सूप आहे ना ते पण ट्राय करू, त्याची टेस्ट कशी आहे बघूया. सूपची जी टेस्ट आहे ना ती पण एक नंबर आहे, असं काय नाही की जास्त असं म्हणजे काय म्हणतात जास्त ऑइली वगैरे असं काय वाटलं नाही, सूप एक नंबर वाटलं मला. आणि सूप मध्ये पण असं आपल्याला बऱ्यापैकी चिकनचे पीस वगैरे सगळं भेटून जाते. साईडला आपण लॉलीपॉप मागवले त्याची पण टेस्ट करून बघूया. असा मोठा थोडासा झणझणीत असा लॉलीपॉप तो आपण आता टेस्ट करून बघू. मस्त अशी झणझणीत चटणी, लॉलीपॉप आता आपण टेस्ट करून बघूया.
गरमागरम लॉलीपॉप आहे, टेस्टसाठी खरंच एक नंबर आहे. त्याच्याबरोबरची जी चटणी आहे ना, म्हणजे ती एवढी झणझणीत नाही, पण त्या साईडला जी त्यांनी वेगळी चटणी दिली ना, एकदम काटाकीर आणि झणझणीत आहे. मस्त असं एवढं सगळं फूड तुम्हाला जर ट्राय करायचं असलं आणि तुमच्या खिशाला परवडेल असं तुम्हाला फूड ट्राय करायचं असलं तर आपल्या राजवाड्यावाला ना तिथं साईडला गाड्या लागतात, त्यामधलाच एक अं, गाडा आहे अं, श्री चायनीज सेंटर म्हणून. नक्की या आणि चायनीज सेंटरला या, व्हिजिट करा. त्यांच्यातलं जे डिलिशियस फूड आहे ना ते टेस्ट करा आणि त्या फूडची टेस्ट कशी आहे मला माझ्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा इथे येऊन तुम्ही ते टेस्ट केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा की यांची टेस्ट तुम्हाला कशी वाटली आणि मी सांगितल्याप्रमाणे ती टेस्ट आहे का नाही. ओके, चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.